तयारी सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो समोर बघू शकता तुम्ही पोलीस भरती सोलापूर आयुक्तालय. मित्रांनो बघा तुम्ही इथे चेस नंबर वगैरे इथं बघू शकता संपूर्ण इथं मित्रांनो बघा नवीन सर्व जे तुमचे साहित्य आहे त्यांचं नवीन चेस नंबर वगैरे बनवणे चालू आहे. म्हणजे याच्यावरून आपण समजू शकतो की ग्राउंडची जी तयारी आहे ती जोरात सुरू झालेली आहे. ठीक आहे, त्यामुळे बघा मित्रांनो जास्तीत जास्त तुम्ही आता ग्राउंडची प्रॅक्टिस करा मित्रांनो. ठीक आहे, म्हणजे तुमची आता सुरुवात झालेली आहे, हालचाल सुरुवात झालेली आहे ग्राउंड संदर्भात. तर बघा पोलीस भरतीच्या आता तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची माहिती देणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा. तर बघा सहा जूनपासून आपण मागे पण बघितलं की सहा जूनपासून ग्राउंड सुरुवात होणार आहे, असं होणार आहे, तसं होणार आहे, भरपूर आपण व्हिडिओ पण बघितले, यूट्यूबरांचे सर्व माहिती बघितली. ठीक आहे, त्यामुळे बघा तुमची सुरुवात आता नेमकी कधी होऊ शकते ग्राउंडची. आणि बघा मित्रांनो तर तुम्हाला आता काय करायचं आहे तर तुम्हाला जास्तीत जास्त ग्राउंडची प्रॅक्टिस करायची आहे. ठीक आहे, ग्राउंड प्लस लेखी, ग्राउंड प्लस लेखी या दोघींची तुम्हाला प्रॅक्टिस जोरदार करायची आहे, ग्राउंड आणि लेखीची. अगोदर ग्राउंडच करा मित्रांनो, जास्त ग्राउंडमध्ये तुम्ही बसले तर तुम्ही लेखीला बसणार. ठीक आहे, आणि बघा भरपूर विद्यार्थ्यांना आता कन्फ्युजन होत आहे की आता ग्राउंड सहा जून जून नंतर होणार आहे की पंधरा जून नंतर होणार आहे. परंतु मित्रांनो बघा तुम्हाला सांगतो मी, तेरा जून नंतर तुम्हाला कोर्टाचा जो वयवाढ संदर्भात जो निर्णय आहे तो निर्णय होईपर्यंत तुमचं ग्राउंड होणे शक्य नाही. जोपर्यंत वयवाढ संदर्भात निर्णय होत नाही तोपर्यंत तुमचं ग्राउंड पण होऊ शकत नाही. कारण मित्रांनो बघा भरपूर ही प्रोसेस आहे. जर या भरतीला काही वयवाढ वगैरे अडथळा काही राहिला नसता, काहीच तुमचं म्हणजे कोणत्याही गोष्टीची जी समस्या आहे ती राहिली नसती तर लवकरात लवकर तुमचं ग्राउंड सुरुवात झाली असते. परंतु मित्रांनो बघा आता तेरा जूननंतर तुमचं आता कोर्ट काय निर्णय देतं काय नाही. ठीक आहे, त्यामुळे बघा तेरा जूननंतर आता आपल्याला काय सुनावणी होते वयवाढ संदर्भात. आणि त्या संदर्भात बघा मित्रांनो आता नवीन अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला मी पोलीस भरती संदर्भात नवीन माहिती, ग्राउंड संदर्भात असे नवनवीन अपडेट मी तुमच्यासाठी रोज डेली घेऊन येत असतो. ठीक आहे, त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करून ठेवा आणि शेजारी घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करून ऑल नॉटची सेट करा. बघा तर आता ग्राउंडची तुम्हाला सहा जूनपासून सुरुवात आपल्याला सांगितलेली होती, परंतु मित्रांनो बघू शकता तुम्ही आता काय होतं काय नाही. मित्रांनो बघा जोपर्यंत काही ऑफिशियली GR येत नाही, ऑफिशियली GR किंवा माहिती वगैरे येत नाही त्यांच्या ऑफिशियली वेबसाईटवर, तोपर्यंत मित्रांनो ग्राउंडची सुरुवात होणे अशक्य आहे. परंतु मित्रांनो भरपूर असे व्हायरल होत आहे यूट्यूबवर वगैरे व्हिडिओ की ग्राउंड आता सुरू होईल तेव्हा सुरू होईल. मित्रांनो बघा ग्राउंड कधी पण सुरू झाला तर तुमची तयारी तेवढी परफेक्ट असली पाहिजे. ठीक आहे, ग्राउंड आता ऑगस्टमध्ये किंवा सप्टेंबरमध्ये पण सुरू झाले तर तुमची तयारी तेवढी परफेक्ट असली पाहिजे मित्रांनो. त्यामुळे जास्तीत जास्त आता तुम्ही प्रॅक्टिसच्या मागं लागा, ग्राउंडच्या मागे लागा. ठीक आहे, जर तुमचे जे इव्हेंट कमी असतील त्या इव्हेंटमध्ये तुम्ही प्लस मार्क होण्याचा प्रयत्न करा.
तर मित्रांनो बघा, असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती तुमच्यासाठी मी घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.